नेवाशात बांधकाम मजूर नोंदणी कार्यालय सुरू असताना आमदार गडाखांच्या मित्रमंडळाकडून बांधकाम मजूर नोंदणी कार्यालय सुरू करण्याची मागणी केल्याने आमदार गडाखांवर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष माऊली पेच व व माजी शहर अध्यक्ष मनोज पारखे यांनी सडकून टीका केली. काय टीका केली, आमचे नेवाशाचे प्रतिनिधी सोपान भगत यांनी घेतलेली मुलाखत पाहूया.
तर हेच आहे ते जे बांधकाम कामगार आहेत, या बांधकाम कामगाराचं सुविधा केंद्र आहे. या ठिकाणी गेल्या एक ते दीड महिन्यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने या कार्यालयाचा शुभारंभ या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी केलेला आहे. तर किती कर्मचारी या ठिकाणी कामाला आहे
सध्या इथे पाच कर्मचारी काम करत आहेत.
आणि किती दिवसापासून काम सुरू आहे?
सहा ऑगस्टपासून इथे काम सुरू झालं आहे.
तर गेल्या सहा ऑगस्टपासूनच या ठिकाणी बांधकाम कामगार जे कार्यालय आहे हे सुरू करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी या तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख यांच्या काही मित्रमंडळाने एक तालुक्यामध्ये बांधकाम कामगार कार्यालय सुरू करण्याची मागणी केली होती. अनेक वृत्तपत्रांमध्ये देखील त्याच्या बातम्या छापल्या होत्या. परंतु ऑलरेडी या ठिकाणी बांधकाम जे कार्यालय आहे हे अस्तित्वात आहे आणि अस्तित्वात असताना गडाखांच्या मित्रमंडळाने अशी मागणी के करणं हे चुकीचं असून या तालुक्यात आमदार आहेत की नाही असा सवाल या ठिकाणी जे भाजपाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत माऊली पेचे आणि शहर अध्यक्ष आहे भाजपाचे मनोज पारखे यांनी केलेला आहे. माझ्यासोबत माऊली पेचे. नेमकं आपलं म्हणणं काय होतं का आपलं जे जे कार्यालय आहे तर हे किती दिवसापासून चालू आहे आणि ज्या तालुक्यामध्ये जे कामगारांचे प्रश्न आहे किती दिवसापासून सोडवले जातात?
एक दोन तीन दिवसापूर्वी मी पेपरला एक बातमी वाचली की आमदार गडाखांच्या मित्रमंडळाकडून एक इथं कामगार कार्यालय चालू करावं पंचायत समिती स्तरावर अशी मागणी त्यांनी केली. परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते दिनांक पाच ऑगस्ट रोजी या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. ऑनलाईन पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रभर या कामगार कार्यालय तालुका स्तरावर काम चालू झालेलं आहे. आणि ही बाब या तालुक्याच्या आमदारांना माहिती नसावं यापेक्षा नेवासकरांचं दुर्दैव काय असू शकतं नाही का? म्हणजे त्यांचे मित्रमंडळ एक कार्यालय चालू करा अशी मागणी करतात. म्हणजे वास्तविक पाहता या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी कामगारांसाठी ज्या महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनेचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
ते न करता हे अजून यांना कार्यालय चालू झालं हेच माहीत नाही. म्हणजे या तालुक्याचे लोकप्रतिनिधी किती जागरूक आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते किती जागरूक आहेत समाजाच्या सेवेसाठी, समाजाच्या हितासाठी, हे या ठिकाणी निदर्शनास येतं आहे. हे नेवासकरांना दाखवून द्यावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या दिवशी ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमधल्या कार्यालयात तिथं थोडा आढावा घेतला, तिथं काय काम चालतं. तर पाच ऑगस्टला उद्घाटन झाल्यानंतर सहा ऑगस्टपासूनच त्या ठिकाणी कार्यालयाचं काम पूर्ण क्षमतेनं तिथं कर्मचारी देखील आहे. जे जे तालुक्यातील फॉर्म भरले गेलेत आत्तापर्यंत त्या फॉर्मचं व्हेरिफिकेशनचं काम देखील त्या ठिकाणी चालू आहे. आणि असं चालू चालू असताना या तालुक्यातले लोकप्रतिनिधी आणि त्यांचे क कार्यकर्ते म्हणतात की या ठिकाणी कार्यालय चालू करा, म्हणजे हे नेवासा तालुक्यात राहतात का, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडणं साहजिक आहे. यामुळे आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो, तिथं व्हिजिट दिली, त्याचा फोटो काढला, तो पेपरला दिला की बाबा हो हे कार्यालय चालू आहे. आणि पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे, गडाखांना आता निवडणुका जवळ आल्या त्याच्यामुळे ते जागृत झालेत. इतके दिवस ते निद्रस्त अवस्थेत होते, पाच वर्षे कुणाचं त्यांना देणं घेणं नव्हतं, काय तालुक्यात अडचणी आहे, काय कोणाच्या समस्या आहे याच्याशी काय देणं घेणं नव्हतं. पण आता ते फिरायला लागलेत आणि माणूस झोपेतून उठल्यावर कसा दचकून उठतो अशा पद्धतीने ते कुठल्याही प्रकारच्या बातम्या द्यायला लागलेत. आता ते पत्रकार बांधवांना माझी विनंती की त्यांच्याकडनं येणाऱ्या बातम्याची थोडी खातरजमा आपण करावी आणि मग त्या बातम्या देण्या, जेणेकरून पत्रकारितेलाही थोडंसं आपला समाजामध्ये जे काय मान आहे की ते तुमच्यावर बी येऊ नये बुवा, असा माझा सरळ येतो आता. म्हणून त्या ठिकाणी आम्ही कार्यालयात गेलो. आज तालुक्यात अनेक प्रश्न आहेत, त्याचे सुद्धा विसर पडला माजी आमदार आता आमदारांना की घोंगडी बैठका तालुक्यात जोरात चालू आहे. आता वास्तविक पाहता हे आमदार आहेत, स्वतः शंकरराव गडाख या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांना योगायोगानं नेवासा तालुक्याला पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं होतं, ते अडीच वर्षही त्यांनी मंत्रिपदाचे भोगलेत. आणि हे सगळं असताना तुम्हाला आता घोंगडी बैठका घ्यायची गरज काय हो? तुम्ही वास्तविक पाहता खुल्या मनानं समाजासमोर गावासमोर जायला पाहिजे. आम्ही पाच वर्षात काय सेवा केली तुमच्यासाठी, तुमच्या गावासाठी ही सेवा दिली, सर्वसामान्यासाठी आम्ही तुम्हाला हे सुविधा उपलब्ध करून दिल्या, ह्या योजना राबल्या. मी अडीच वर्षे मंत्री असताना या तालुक्यासाठी हा मोठा प्रोजेक्ट आणला, या तालुक्यासाठी हे मोठं मोठी आम्ही निधी मंजूर करून आणला, ह्या गोष्टी सांगायला पाहिजेत त्यांनी. घोंगडी बैठका घेऊन मला पदरात घ्या, माझ्या पाठीशी उभा राहा, हे आता नाही चालणार. नेवासा तालुक्यातील जनता जागरूक झाली आता.
माझ्यासोबत या ठिकाणी शहर भाजपाचे तालुका अध्यक्ष आहे मनोज पाखरे पारखे. तर आता एक चार पाच दिवसापूर्वी आमदारांनी अशी मागणी केली की या तालुक्यात बांधकाम कामगार कार्यालय सुरू करा, परंतु पाच ते सहा वर्षापासून या जे कामगारांचे जे प्रश्न आहेत या बाबतीत नेवासा तालुक्यात बरेचसे प्रश्न देखील उपस्थित झाले होते आणि त्याचं काम सुविधा चालू आहे. परंतु आत्ताच प्रश्न असं तुम्हाला का वाटतं, आत्ताच तो प्रश्न का उदयाला आला?
वास्तविक पाहता देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून ही बांधकाम मजुरांसाठी योजना आलेली आहे. ती संपूर्ण देशभरामध्ये गेल्या पाच ते सहा वर्षापासून लागू होत आहे. त्या योजनेमध्ये विविध लाभ या बांधकाम मजुरांना दिला जातो, त्याच्या कुटुंबालाही दिला जातो आणि अत्यंत लाभाची ही योजना असल्यामुळं आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेने आम्ही त्या बांधकाम मजुरांची नोंदणी या कार्यालयामध्ये व वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प घेऊन आम्ही करत असतो. तर याच्यामध्ये पूर्वी काय व्हायचं की जिल्हा स्तरावरती त्यांची नोंदणी केल्यानंतर अप्रुव्हल करायला जावं लागायचं, त्या कामगाराला स्वतः जावं लागायचं, महिला वगैरे असले तरी त्यांना जावं लागायचं. परंतु झालं काय, ही ती जी अडचण तयार व्हायची जिल्ह्याला जायची, तर ती अडचण लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांनी मागील पाच ऑगस्ट रोजीच म्हणजे एक ते दीड महिन्यापूर्वीच सर्वच तालुका स्तरावर महाराष्ट्रामध्ये बांधकाम मजुराच्या नोंदणीचं कार्यालय सुरू केलेलं आहे. आता झालं कसं की ते कार्यालय जे आपल्या नेवाशामध्ये उद्घाटन त्याचं ऑनलाईन पद्धतीने झालं, ते फक्त बांधकाम मजुरांना माहिती आहे, सर्वसामान्य नेवासकरांना माहिती नाही. आणि आपल्या तालुक्याचे जे विद्यमान आमदार साहेब आहेत शंकरराव गडाख साहेब, हे प्रशासकीयदृष्ट्या पूर्णपणे अपयशी ठरलेले आमदार आहेत. त्यांनी या पाच वर्षामध्ये आपल्या नेवासा तालुक्यात काहीच आणलेलं नाही, हा मा माझ्या सहित सर्व नेवासकरांचं म्हणणं आहे, ते त्यांनाही माहिती. म्हणून मग आता ही बातमी आधी अशी लावायची की मागणी केली आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी स्वतःच येऊन त्या कार्यालयाचं उद्घाटन करायचं, असा त्यांचा हा उद्घाटनाचा घाट आहे. त्या कार्यालयाचं पशी त्या बांधकाम मजुरांशी शंकरराव गडाख यांची कुठलीही बांधिलकी नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांची नाही, नाहीतर गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी केलेल्या बांधकाम मजुरांच्या नोंदणीची यादी आम्हाला दाखवावी, आम्ही त्यांचं स्वागत करू.
ही मागणी केलेली आहे बांधकाम कामगार जे कार्यालय आहे ते नेवाशात चालू करावं. नेमकं कार्यालय आहे की नाही याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे, तर त्याच्याबाबत तुम्ही काय सांगाल?
ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच नेवासा शहरामध्ये तालुकास्तरीय बांधकाम मजुरांसाठी सुविधा केंद्र हे चालू झालेलं आहे आणि त्यामुळं आणि या सुविधा केंद्राची प जी प्रक्रिया आहे ती साधारण मे महिन्यापासून चालू होते आणि ऑगस्टमध्ये मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी ऑनलाईन दूरदृश्य प्रणालीद्वारे या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी पाच जणांचा स्टाफ असून ते कार्यालय पूर्ण क्षमतेनं सध्या चालू आहे.
आपल्यामार्फत असं तालुक्यात खूप मोठी चर्चा आहे की समर्पण फाउंडेशन असेल किंवा तुमच्यामार्फत कामगारांबाबत खूप मोठे काम तुमच्या माध्यमातून तयार झालं आहे. थोडक्यात काय सांगू शकता तुम्ही, काय काय कामं या कामगारांच्या बाबतीत केलेले आहेत?
महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार संघटना कामगार कल्याणकारी महामंडळ हे साधारण दोन हजार अकरामध्ये अस्तित्वात आलं आणि आपण समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून दोन हजार अकरापासूनच या कामगारांच्या संघटनासाठी सुरुवात केली. सुरुवात अतिशय खडतर होती आणि पहिल्या वर्षामध्ये आम्हाला दोन हजार कामगारांपर्यंतच पोहोचता आलं. नंतर आम्ही दोन हजार सतरापर्यंत जवळजवळ तीस हजार कामगारांपर्यंत तालुक्यात पोहोचलो आणि या ठिकाणी एक तालुकास्तरीय आणि एक जिल्हास्तरीय मेळावा आम्ही या ठिकाणी घेतला. कामगारांचे प्रश्न मांडले, वेगवेगळे आरोग्य शिबिरं अगणित घेतले आणि कामगारांच्या प्रत्येक मागणीसाठी आपण चांगला संघर्ष केलेला आहे आणि म्हणून आज तालुक्यात त्याचं मूर्तरूप दिसत आहे. फक्त थोडासा बोगस कामगारांचा भरणा यामध्ये वाढलेला आहे, हीच तेवढी खेदाची बाब आहे. नाहीतर कामगारांना किंवा शासनाची एकमेव योजना अशी आहे की जी डायरेक्ट थेट कामगारांपर्यंत पोहोचली आहे आणि कामगारांना त्याचा फायदा होतो आहे. आहेत.
तर हे होते डॉक्टर करणसिंह घुले की ज्यांनी अनेक कामगार जे आहेत, बांधकाम कामगार यांच्या प्रपंचाला उभारी देण्यासाठी या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. राष्ट्र सह्याद्री, नेवासा, सोपान भगत.